पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील साईबाबा नागरी बँकेच्या वतीने स्टेशन रोडवर असलेल्या मुख्य शाखेत हाजला जाणाऱ्या मुस्लिम बांधव यात्रेकरू यांचा सत्कार शुक्रवार दोन मे रोजी दुपारी साडेचार वाजता करण्यात आला. यावेळी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, दत्तराव आंधळे, शेख इम्रान, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, माजी नगरसेवक मुस्ताकभाई खाजाभाईसह इतर मान्यवर उपस्थित होते. यावर्षी हज यात्रेसाठी जाणाऱ्या मध्ये सय्यद हकीम कादरी, हकीम बागवान, हनीफ ईशानी, सय्यद रियाजुद्दीन, शेख अर्षद, सोफिन मोदी यांचा स मक्का मदिनाचा फोटो व शाल पुष्पहार देऊन सत्कार उभयतांच्या हस्ते करण्यात येऊन शुभेच्छा देण्यात आल्या. प्रत्येक मुस्लिम बांधवांनी आयुष्यातून एकदा तरी ही यात्रा करावी असा कुराणमध्ये आदेश आहे. ही एक पवित्र यात्रा समजली जाते. त्यामुळे जीवनात एकदा तरी हज यात्रा करावी असे प्रत्येक मुस्लिमांची इच्छा असते. ह अल हिज्जाह या महिन्यामध्ये सौदी अरबीया या देशातील मक्का व मदिना या पवित्र शहरात भरते. शक्य असल्यास प्रत्येक मुस्लिम बांधवाने आयुष्यात एकदा तरी ही यात्रा करावी असे म्हटले जाते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व्यवस्थापक संतोष होगे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मानव शाखेचे व्यवस्थापक निसार पठाण यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश आडळकर, सुनील आडळकर, नितीन आडळकर, प्रितेश जोशी, गजानन कुटे, उमेश खरावणे, मरळी अजय आदींनी प्रयत्न केले. अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, सेलू. Narayani matching centre, Mondha, Selu.